नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपली हिरा 2 दिवस झालं म्हणजे लय बऱ्यापैकी काहीच खात नव्हती, गवताच्या काडीला तोंड लावत नव्हती, म्हणजे उभं राहण्यात सुद्धा तिच्या जीवावर येत होतं. पण आज अक्षरशः मकाचं मोठ खाती बघू शकता तुम्ही. तिचं रक्त घट्ट झालं. ते डॉक्टर आपले लिंबोडीचे डॉक्टर आहेत, फॅमिली डॉक्टर गुरांचं, त्यांना मी कंटिन्यू आमचं दादा बोलावते. तर त्यांनी काल 3 सलाईनी लावल्या, त्यात 3 इंजेक्शन टाकली कसली काय, आणि आज पण 3 सलाईन लावल्या, तर ती 2 दिवसात क्लिअर झाली आपली मस्त. मला लय भारी वाटते. दादा 2 मिनिटं हे मक्काचं नियोजन लावायचं चाललंय, कारण आपल्याकडे घास आहे रानात सध्या, मका नाही. त्यांचं फोनवर चाललंय बोलणं दादांचं.
मग आजारले, 2-4 हजार रुपये घालवले.
दादा म्हशीनं किती दिवस झालं घास खाल्ला नव्हता?
म्हशीनं 3 दिवस झाले काय खाल्लं नाही.
आणि किती दिवसात डॉक्टरांनी तिला परत खाती केली?
डॉक्टरांना फोन लावला की डॉक्टर 10 मिनिटात आले. 10 मिनिटात येऊन तिला 3 सलाईन लावले. 3 सलाईन लावून ते 3 इंजेक्शन टाकली. काल जरा अर्धवट कवर झाली, आज त्याला बहुतेक 90% कवर झाली.
बघा म्हस बी खाते आणि डॉक्टर इथं इथं. डॉक्टर काय झालं तो नक्की विषय?
नाही, तिचा रुमांचा पीएच थोडासा गडबडी झालता, त्याच्यामुळं, नाहीतर ओके होईल ती संध्याकाळपर्यंत, काय अडचण नाही.
नाही ना काय अडचण?
संध्याकाळपर्यंत कव्हर होऊन जाईल.
चालते चालते. बरं का, खरंच भारी वाटलं, कारण मला बी लय टेन्शन आलं, पण आज लय ओके. त्यांना अजून एक रेस्क्यू कॉल आलाय, त्यांना म्हणलं मला बी उद्या तुमच्याबरोबर बघू द्या काय कसं काय असते नक्की. त्यामुळे आता मी चाललोय बघा त्यांच्यावर. त्याला होय दादा, काय कुणाला काय झाले नक्की? तर ऍक्च्युली विषय झाला, इथे एक कुत्रं आहे, नाव काय याचं? बहुतेक दादा बाहेर तिकडे चालले. तर कुत्र्या कुत्र्यांच्या भांडणात त्याच्या कानाला काहीतरी लागलंय. आता बघू आपण डॉक्टर कसं इंजेक्शन देतात त्याला, टास्क चावतंय का काय, आता मलाच भ्या वाटते.
ब्लड राहिलं का?
म्हणलं नाव काय ठेवलंय कुत्र्याचं का नाही काय? 15 वर्षाचा आहे.
कोण बरोबर?
तर रॉटरी तिकडे लगेच करंट मध्ये आला.
आणि असं इकडे
तर इथं काहीतरी डोळ्याला लागले दिसतंय, कान फाटलाय. ए काळ्या गपकी रे. तर आता डॉक्टर इंजेक्शन देते, त्याच्या डोळ्याला लागले बहुतेक. तर ह्यो बंड्या या, ए बंड्या कुठे गेल तर भांडणं करायला, हिने घेतलाय उद्योग वाढवून, त्याला कुत्र्यांच्या भांडणा भांडणात थोडंफार लागले या. डॉक्टर म्हणतात होईल का इंजेक्शन क्लिअर.
बिचारा कुत्र्याला जास्त लागलं असेल, त्याला तर काळा चावलाय.
<laughs> ते महादेवाच्या मंदिरापाशी कंपाऊंड वगैरे केले तुमचं
हा, तिला काय माहिती.
हा, ते आपलं आहे, हा आपला आहे.
वय? त्या दिवशी बसले बसले टाकीव पाण्याच्या मी विचार करत होतो, आयला कोणी घेतलं तिथं जागा घेतली का तुम्ही ती?
हो, जागा ना 3 एकर क्षेत्र आहे. वर बाजरी ते मका बिका आपलीच आहे वर.
हा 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 हा. होय दादा, ह्या डॉक्टरांचा आणि तुमचा संपर्क कसा काय झाला?
पाहुणेच आहेत ते.
<laughs> आणि त्यांचा म्हणजे गुणबिन कसा येतो कुत्र्यांना?
पाहुणेच आहेत.
ह्याच्या आधी पण घेतली का ट्रीटमेंट त्यांच्याकडून?
हा हा.
आणि आमच्या पण गुरांना बरं का खरंच लय भारी फरक पडतो ह्यांच्या.
एक ड्रॉप लावून देतो आणि ते जखमेला एक मलम देतो, तेवढा लावा.
बरं का, आमची म्हस आत्ता म्हणजे आत्ता जे सलाईन 2 लावल्या, काल 2 लावल्या, ते 3-3 सलाईन लावल्या.
हा.
2 दिवस झालं काय अजिबात खाल्लं नव्हतं, आता मका खाती या. म्हणजे चांगला फरक आहे ह्यांच्याकडून.
नाही नाही, आपलेच पाहुणे आहेत ते, त्याचं काय सवाल नाही.
<laughs>
आम्हाला कशी नाही आहे.
हा, तसं नाही, पाहुणा असले तरी पण चांगला फरक आहे.
नाही, बरोबर आहे ना.
हो. आणि एवढ्या तरुणपणात ते एवढं जास्त शिकले तर मला म्हणजे म्हणलं जाऊ दे चला, मला बी नाही म्हणलं बघू द्या कसं कसं काय काय तुमचं.
हा. हा.
आता त्यासाठी मी आलो इकडं, म्हणलं बघायचं चला रेस्क्यू कसं करते इंजेक्शन वगैरे.
काळा आहे ना तो फ्रेम मध्ये बघ कसं बसतोय तो.
हा हा
तो बाउंड्रीवरून उडी मारून कुत्र्याला त्याने मारलं तिथे. त्याला त्या बंड्याला बाउंड्रीवरून उडी मारता येत नाही. मी आलो अडवायला ना, तो बंड्या आला इकडून, तर तो कुत्रा पळून गेलेला आतमध्ये.
<laughs> बांड्या.
मग बंड्याने इकडून त्याला शेतात पकड.
बाळ एक्सपायर झालं. म्हणजे रेबीजचं म्हणजे बिस्किट टाकलेलं कुत्र्याला, ते बिस्किट त्याने खाल्लं त्या बाळाने, आणि खाल्ल्यामुळं त्या बाळाला रेबीज झाला आणि ते एक्सपायर झालं.
मित्रांनो, एक पाडळीत एक भयंकर प्रसंग घडला. म्हणजे बाळाने कुत्र्याला बिस्किट टाकलं होतं आणि तीच त्यांनी खाल्लं आणि ती कुत्र्याला बहुतेक रेबीजचं इंजेक्शन नव्हतं दिलं, त्यामुळे त्या बाळाला रेबीज झाला आणि ती बाळ म्हणजे मरण पावलं. तेच सांगत होते डॉक्टर. तुम्ही पण वर्षात एक बार रेबीजचं इंजेक्शन घेत जावा. तुमच्याकडे कुत्रे असतील तर तुम्ही त्यांना पण ती लस द्या रेबीजची. आता कारण कसं शेतकऱ्याकडे प्रत्येकाकडे कुत्रा असतंच पाळलेलं, तर त्याला पण तुम्ही लस द्या, कारण हे कुठली वेळ कधी सांगून येत नाही, त्यामुळे ही आधीच सावधगिरी बाळगा.